जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने महाराष्ट्रातील 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाल्याबद्दल घाटकोपरच्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये जल्लोष करण्यात आला. हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करून पेढे वाटण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्यातील पराक्रमाची साक्ष देत आजही ताठ उभे असलेल्या किल्ल्यांची दखल थेट युनेस्कोने घेतली आणि त्यांना जागतिक वारसा यादीत स्थान दिले. त्याचा हा आनंद प्रत्येक भारतीय शिवप्रेमीला आहे. त्याची प्रचिती देणारा हा सोहळा भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष मुकुंद काकड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी संस्थेचे सचिव रामदास भोर, जनसेवा कार्याध्यक्ष सुरेखा घुगे, उपाध्यक्ष जनसेवा सचिन सकट, जनसेवा खजिनदार विमलताई सांगळे, जनसेवा उपाध्यक्ष नंदू साठे यांच्या हस्ते पुतळ्याला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. केवळ महाराष्ट्रासाठी नाही, संपूर्ण देशासाठी ही अभिमानाची बाब आहे. मराठी अस्मितेसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे, अशा भावना उपाध्यक्ष सचिन सकट यांनी व्यक्त केल्या. यावेळी कार्यक्रमास राजू साठी, वैभव साठी, सुभाष लांडगे, शेखर गायकवाड, गणेश खुडे, शेखर सकट, राजू साठे, वैभव साठे, सुभाष साठे, रवी साठे, प्रदीप फाळके, रोहित निर्भवणे, प्रवीण तुपे, विश्वजित साठे, नवनाथ खुडे आदी मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, घाट.